सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सिंधू आता काकूने दिलेली शिक्षा पूर्ण करत असते आणि त्या ड्रममध्ये पाणी टाकत असते. तर तेवढ्यात सिंधूला चक्कर येऊन सिंधू खाली पडते. ते बघून राजश्री आणि रत्नाकर हे सिंधूकडे धाव घेतात आणि सिंधूला उठू लागतात. त्याच वेळेस आता राणीला खूप आनंद झालेला असतो. पटकन राणी ही विभावरीला तिच्याकडे बोलावते आणि म्हणते की मम्मा, माझ्या बेडरूममध्ये ड्रॉवरमध्ये स्क्रूड्रायव्हर आहे, तो घेऊन ये. पटकन आता विभावरी बेडरूममध्ये जाऊन राणीला स्क्रूड्रायव्हर देते. इकडे आता सर्वजण सिंधूला उठवत असतात. तेव्हा आता राणी ही विभावरीला ती सिंधू पाणी भरत असलेली बकेट तिच्याकडे आणावयास सांगते. विभावरी लगेच ती बादली आता राणीकडे देते. तर राणी स्क्रूड्रायव्हरना ती बादली तिला होल पाडून ती लिकेज करते आणि तेवढ्यात राघव तिथे येतो आणि विभावरीला ती बादली ठेवत असल्याचे बघतो. पण तेवढ्यात राघवचे लक्ष सिंधूकडे जाते. तर आता सिंधू ही बेशुद्ध पडलेली असताना राघव हा सिंधूला उठू लागतो. राघव म्हणतो, काय झालं सिंधू, ही अशी इथे कशी काय पडली? आणि राघव आता सिंधूच्या डोळ्यावरती पाणी मारू लागतो. तर आता राघव हा सिंधूला उठवतो आणि राजश्रीला म्हणतो, आई, सिंधूला काय झालं, ही इथे अशी का पडली होती? आणि सिंधू आता उठून उभा राहताच पुन्हा ती बकेट घेते आणि पाणी आणायला जाऊ लागते. राघव म्हणतो की सिंधू, हे तू काय करतेस? तर आता राजश्रीला राघव पुन्हा म्हणतो, आई, हे सर्व काय चाललंय? राजश्री म्हणते की काकूने अन्वीला शिक्षा दिली होती, पण अन्वी गरोदर आहे ना, म्हणून सिंधूने ती शिक्षा स्वतःवरती घेतली. रत्नाकर म्हणतो की काकू काही ऐकायला तयार नाही, आम्ही तिला खूप समजावलं. आणि रेश्मा म्हणते की सिंधूने सकाळपासून काही खाल्लं नाही म्हणून तिला चक्कर आली. तेव्हा राग येऊन राघव म्हणतो, काकू, हा सर्व काय प्रकार आहे? तेव्हा काकू म्हणते की राघव, तू मध्ये बोलू नकोस आणि पडूही नकोस. राघव म्हणतो की मी मध्ये पडणार, माझ्या व्यक्तीला जर त्रास होत असेल तर मी मध्ये पडून मध्ये बोलणार सुद्धा. तेवढ्यात आता सिंधू ही ती बादली भरून घेऊन येते आणि राघव हा सिंधूकडून ती बादली घेऊ लागतो. तर तेवढ्यात सिंधूचा पुन्हा तोल जाऊन सिंधू ही खाली पडू लागते. तर राघव सिंधूला धरतो आणि आता दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. तर सर्वजण आता राघव सिंधूकडे आणि मात्र राणीचा मोठा जळफळाट होत असतो. तर आता सिंधू ही राघवकडे बघत म्हणते की तुम्ही माझ्यासोबत आहात ना, मग मी ही शिक्षा पूर्ण करेन. तर आता लगेच राघव हा सिंधूला म्हणतो की सिंधू, ती बादली इकडे दी, ही बादली गळू राहिली, मी दुसरी बादली घेऊन येतो. तर सिंधू म्हणते, नाही राघव. सिंधू म्हणते, काकूनी याच बादलीतून मला शिक्षा पूर्ण करायला सांगितली. राघव म्हणतो, हे कसं शक्य आहे, ही बादली तर गळकी आहे. सिंधू म्हणते की मी याच बादलीने शिक्षा पूर्ण करीन. तर राघव आता राणी, विभावरी आणि काकूकडे बघत म्हणतो की तुला शिक्षा याच बादलीने पूर्ण करायची असेल ना, तर तू खुशाल कर, पण मग ही शिक्षा तुझ्यासोबत मी सुद्धा पूर्ण करणार आहे. राघव म्हणतो की अन्वी माझी सुद्धा भाची आहे, अन्वीला त्रास होऊ नये म्हणून तू तिची शिक्षा तुझ्या अंगावर घेतली आणि तुला जर त्रास झाला तर ते मला चालणार नाही, म्हणून ही शिक्षा आपण दोघांनी पूर्ण करायची, असे आता राघव सिंधूला बोलतो.
आणि आता राघव सिंधूने आणलेली ती पाण्याची बादली ड्रममध्ये टाकून सिंधूसोबत पुन्हा दुसरी बादली आणायला जातो. आणि आता एक एक करत आता राघव आणि सिंधू पाण्याने भरून बादली आणत असतात आणि ड्रममध्ये टाकत असतात. तस तसा आता राणीचा मोठा जळफळाट होत असतो. आणि अखेर तो ड्रम पाण्याने भरून सिंधू तिच्या बेडरूममध्ये जाऊन खूप थकलेली असते आणि लगेच सिंधूला डोळा लागतो. तर पाठीमागून राघव हा आता सिंधूकडे येतो. त्यानंतर आता राघव हा सिंधूच्या डोक्यावर हात ठेवत म्हणतो की सिंधू, तेवढ्यात सिंधूला जाग येते. तर राघव म्हणतो की ॲक्च्युली तुझ्याकडे माझं एक काम होतं सिंधू. तर राघव म्हणतो की ॲक्च्युली मला खूप भूक लागली आणि घरातील सगळेजण झोपलेले आहे. तेव्हा सिंधू म्हणते की मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते. तर आता राघव आणि सिंधू किचनमध्ये जाऊ लागतात. तर राघव म्हणतो की सिंधू, मला माहीत आहे आज तू खूप दमली, तेव्हा मला एकट्याने जेवायची काही इच्छा नाही. सिंधू म्हणते की मला माहीत आहे, पण इथे एवढा अंधार का आहे? तेवढ्यात आता किचनमध्ये लाईट लागतो आणि राजश्री, रिषभ, रत्नाकर सर्वजण ढँटडँग असे म्हणत तिथे येतात. तर सिंधूला खूप आनंद होतो. सिंधू म्हणते की हे सर्व काय आहे? तर राघव म्हणतो की तू डायनिंग टेबलवरती बस, आम्ही तुला सगळं सांगतो. राघव म्हणतो की आम्ही तुझ्यासाठी एक छोटंसं सरप्राईज अरेंज केलं आहे. आणि लगेचच राजश्री म्हणते की हे बघ तुझ्या आवडीची शेवपुरी आणि वडापावसुद्धा. तर हसतच सिंधूला आनंद होतो आणि सिंधू म्हणते की हे सर्व कशासाठी पण? तर रत्नाकर म्हणतो की आज काकू तुझ्यासोबत खूप वाईट वागली आणि आम्हाला ते कुणालाच आवडलं नाही, म्हणून तुझ्यासाठी हे छोटंसं सरप्राईज. राजश्री म्हणते की आम्ही तुला मदतही करू शकलो नाही आणि तुझी शिक्षा आम्ही आमच्या अंगावर घेऊही शकलो नाही. तर रिषभ म्हणतो म्हणून तुझ्यासाठी सिंधू वहिनी हे छोटंसं सरप्राईज. तर तेवढ्यात राघव म्हणतो की अजून एक गोष्ट राहिली आणि किचनमध्ये जाऊन आता दोन पिशवीतील बुड्डी के बाल राघवने आणलेले असते. तेव्हा ते बघून आता सिंधूचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो आणि आपल्यावरती सुद्धा इथे खूप प्रेम करतात याची आता सिंधूला खात्री झालेली असते. आणि राघव म्हणतो की आता तरी आवडलं का नाही सिंधू? तर सिंधू आता पटकन ही राघवच्या मिठीत शिरते आणि प्रेमाने राघव आणि सिंधू एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. दोघांनाही खूप आनंद झालेला असतो आणि त्याच वेळेस राजश्री ही लाजून ही चूर झालेली असते. इकडे आता काकू तिच्या बेडरूममध्ये पुस्तक वाचत असते. तर तेवढ्यात दरवाजात राणी काकूला हाक मारत म्हणते, काकू येऊ का? तर काकू म्हणते की ये ना राणी. राणी म्हणते की काकू मी तुमच्यासाठी बाम घेऊन आले, तुमचं डोकं खूप दुखत होतं ना, तेव्हा मी लावून देते तुम्हाला. तेव्हा राणीकडे बघत काकू म्हणते की राणी तुझा हा स्वभाव मला खूप आवडतो. काकू म्हणते की न सांगता काही गोष्टी तुला खरेच खूप कळतात आणि घरच्यांची तू किती काळजी घेते. अन्वीला जर ही मॅच्युरिटी आली असती तर किती चांगलं झालं असतं. तर आता काकू म्हणते की राणी तुझं काही काम होतं का गं माझ्याकडे? तेव्हा राणी म्हणते की हो काकू, आता मी राघवची बायको नाही आहे, पण या घरची कुणीतरी आहे ना. तर काकू म्हणते की राणी तू या घरची सून होती आणि राहणार. राणी म्हणते की काकू मला माहिती आहे तुम्हाला अन्वी आणि आयुषचं लग्न लावून द्यायचं नाही आहे, पण मलासुद्धा ही गोष्ट माहीत आहे, तरीसुद्धा अन्वीला आयुषपेक्षा चांगला मुलगा भेटेल.
राणी म्हणते की म्हणजे मला असं वाटतंय की अन्वीसाठी आपण एखादं स्थळ शोधायला हवं, म्हणजे बघा तुम्हाला बरं वाटतंय का? काकू म्हणते की मला पटतंय तुझं म्हणणं, पण अन्वीची अवस्था एवढी ठीक नाही आहे आणि हे एवढं सोपंसुद्धा नाही आहे बरं का राणी. काकू म्हणते की जे काही करायचं ना ते तिला विश्वासात घेऊन करायला हवं, कारण त्यामुळे अन्वी कशी रिॲक्ट होईल ना ते माहिती नाही. तर आता राणी म्हणते की मला सुद्धा अन्वीची काळजी वाटते म्हणून मी तुम्हाला सांगते आणि माझ्या मम्माच्या बघण्यात एक स्थळ आहे, मी माझ्या मम्माला बोलू का, असे आता राणी काकूला सांगते. इकडे आता राघव आणि सिंधू प्रेमाने एकमेकांच्या मिठीत असतात. तेवढ्यात आता रिषभ म्हणतो, दादा करायची का पार्टीला सुरुवात? तर राघव सिंधू बाणावर येतात आणि राघव हा सिंधूला आता टेबलवर जेवायला बसायला सांगतो. राघव म्हणतो की सिंधू काय खाणार आहे? तर सिंधू म्हणते काहीही चालेल. तर राजेश्री आता प्रेमाने त्या सर्व पदार्थांच्या डिश आता सिंधूसमोर ठेवते. तेवढ्यात आता इकडे राणी ही विभावरीला घेऊन काकूसमोर येते. काकू म्हणते की राणीने मला सांगितलं तुमच्या बघण्यात एक स्थळ आहे म्हणून. तर विभावरी हसतच म्हणते की खूप चांगलं स्थळ आहे, मुलगा बिझनेस करतो आणि आपली अन्वी तिथे एकदम सुखात आहे. तर लगेचच काकू म्हणते की मुलाचं नाव सांगता का? तर आता काकू म्हणते की कुठे राहतो आणि कसा आहे ते दाखवता का मला? विभावरी पटकन तिच्या मोबाईलमध्ये आता त्या मुलाचा फोटो काकूला दाखवते. तो फोटो बघतच काकू म्हणते की हा मुलगा हा तर वयाने खूप मोठा दिसतो. तेव्हा लगेचच विभावरी म्हणते की वयाने जरी मोठा असला ना पण आपल्या अन्वीला तो खूप सुखात ठेवीन. विभावरी म्हणते की आपली अन्वीसुद्धा प्रेग्नंट आहे, याचा तुम्ही विचार केला का? तर काकू म्हणते हो, पण हा आपल्या अन्वीपेक्षा दुप्पट वयाचा दिसतोय. विभावरी म्हणते की ही जर एक गोष्ट सोडली ना तर त्या मुलामध्ये दुसरं काहीच वावडं नाही. तेव्हा काकू म्हणते की पण अन्वी मुलाबरोबर लग्न करण्यासाठी तयार होईल का? तर आता राणी म्हणते की तुम्ही शकुंतला ताईला काय सांगितलं तुम्हाला माहिती आहे ना काकू, 10 दिवसात तुम्ही अन्वीचं लग्न लावून देणार आहे. तेव्हा लगेचच आता विभावरी म्हणते की शकुंतला ताई अन्वीचं आयुष्यासोबत लग्न लावून देतील असं मला आता काही वाटत नाही. इकडे आता जेवण करत रिषभ हा सर्वांना म्हणतो की आपल्या घरात सततच काही ना काही प्रॉब्लेम चालू असतात आणि खूप दिवसापासून मला असं आठवतच नाही की आपण असं खूप एकत्र जेवलोय म्हणून. राजश्री म्हणते की आणि आता अन्वीचं सुद्धा हे टेन्शन कधी जाणार आहे काय माहिती. सिंधू म्हणते की अन्वी आणि आयुषचं लग्न झालं ना तर मग आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही. रत्नाकर म्हणतो की अन्वीचं लग्न जर दुसऱ्यासोबत झालं तर एकाच वेळेस 4 आयुष्य बर्बाद होतील आणि मला हे मान्य नाही. राघव म्हणतो की आणि त्यातली त्यात रुक्मिणी काकू आणि त्या शकुंतला काकूला सुद्धा समजवायचं आहे, ते ऐकणार आहे की नाही काय काय माहिती. राघव म्हणतो मला वाटतं हा विषय आता आपण इथेच थांबवायला हवं आणि उद्या आपण या विषयावरती चर्चा करू. तर आता लगेच सिंधू ही प्रेमाने आवडीने वडापाव खाऊ लागते. तर तेवढ्यात अन्वी तिथे येते. अन्वीला बघता सिंधू ही अन्वीला बसावयास सांगते. तर आता अन्वी ही सिंधूची माफी मागते. तेव्हा लगेच सिंधू म्हणते की सॉरी म्हणायची गरज नाही आहे अन्वी, मी जे काही केलं ना ते तुझ्यासाठी आणि तुझ्या बाळासाठी केलंय.
रत्नाकर म्हणतो की चला आता हा आनंदाचा क्षण आहे ना, तेव्हा आनंदातच साजरा करायचा आणि सर्वजण प्रेमाने वडापाव खाऊ लागतात. इकडे आता काकू ही अन्वीच्या बेडरूम समोर येते आणि दरवाजा उघडू लागते, पण दरवाजा लॉक असतो. तेव्हा आता काकू अन्वीला हाक मारत म्हणते की दरवाजा उघड, पण आतून काही रिस्पॉन्स येत नसतो. तर आता काकू विचार करते की कुठे गेली असेल अन्वी, दरवाजा तर लॉक आहे, कुठे आतमधून खिडकीतून बाहेर वगैरे गेली नसेल ना. काकू विचार करते की नाही नाही, या कंडिशनमध्ये अन्वी एवढा निर्णय आणि विचार नाही करू शकत. पुन्हा काकू विचार करते की तसं या मुलीचा काही भरोसा नाही. काकू म्हणते की आयुषला भेटण्यासाठी ही मुलगी काहीही करू शकते. आणि पुन्हा आता काकू ही अन्वीला हाक मारू लागते. इकडे आता अन्वी ही नाश्ता करण्यासाठी टेबलवर आलेली असते. तर सिंधू अन्वीला म्हणते की अन्वी वडापाव खाना. सिंधू म्हणते खूप छान आहे, पण अन्वी तू फक्त आजच्याच दिवस वडापाव खायचा बरं का, उद्यापासून असं काही खायचं नाही. तर तेवढ्यात काकू ही आता सर्वांकडे बघत तिथे येते. तर आता काकूला बघून राजश्री उठून उभा राहते आणि म्हणते बसा काकू. तर काकू म्हणते बस बस. तर रत्नाकर म्हणतो की आज दिवसभर सिंधूला खूप त्रास झाला, तेव्हा त्यासाठी आम्ही थोडी मजा करतो. तर काकू म्हणते वा. काकू म्हणते की छान चाललंय. आणि काकू अन्वीकडे बघते तेव्हा सिंधू म्हणते काकू तुम्ही बसा ना. तर काकू म्हणते की नको, उगाच माझ्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब नको. तर आता सिंधू म्हणते की काकू तुम्ही आमच्या सगळ्यांसोबत बसून जर एन्जॉय केला ना तर आम्हालाही आनंदच होईल. तर काकू म्हणते की नाही, पण मला नाही बसायचं, मी फक्त अन्वीला एक बातमी द्यायला आले. तर राजश्री म्हणते बातमी, कसली बातमी? काकू म्हणते की मी अन्वीसाठी एक मुलगा बघितला आणि उद्या गुढीपाडवा आहे, 3 मुहूर्तापैकी एक चांगला मुहूर्त आहे. काकू म्हणते की म्हणून उद्या या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती मी अन्वीचं लग्न ठरवणार आहे. हसतच लगेच अन्वी म्हणते की कुणाशी, म्हणजे मला म्हणायचं की आयुष बरोबरच ना. तर काकू म्हणते की त्या मुलाचं नाव या घरात काढायचं नाही अन्वी. काकू म्हणते की मी तुझ्यासाठी त्या आयुषपेक्षा चांगला मुलगा शोधला आहे आणि मुलासोबत आता लग्नाची बोलणीसुद्धा झाली. तर आता उद्या तो मुलगा अन्वीला बघण्यासाठी आपल्या घरी येणार असल्याचे काकू सर्वांना सांगते. ते ऐकताच आता सर्वांना मोठा धक्का बसतो आणि सर्वजण उठून उभा राहत काकूकडे बघू लागतात. तर आता दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याची आता रत्नपारख्यांच्या घरी जय्यत तयारी केली जाते आणि सिंधू आता जय्यत तयारी करून आता गुढी उभारते. त्यानंतर आता काकू, सिंधू सर्वजण आता गुढीच्या पाया पडतात. तर आता लगेचच काकू म्हणते आपल्या हिंदू नववर्षाचा आज पहिला दिवस आणि म्हणूनच या आजच्या दिवशी अन्वीच्या सुद्धा नवीन आयुष्याला सुरुवात होणार आहे असे काकू आता सर्वांना सांगते. तर आता लगेचच काकू म्हणते की आजच्या मुहूर्तावरती अन्वीला बघायला एक मुलगा येणार आहे आणि लगेचच आता वयाने खूप मोठा आणि वयस्कर माणूस आता रत्नपारख्यांच्या घरी आलेला असतो. त्याला बघताच आता रत्नाकर म्हणतो की काय तुम्ही एकटेच आला का, म्हणजे नवरा मुलाला नाही घेऊन आलात का? कारण आता रत्नाकरला तोच मुलाचा बाप वाटत असतो. तेवढ्यात आता काकू म्हणते की अरे रत्नाकर, मी यांनाच अन्वीसाठी पसंत केलंय. तेव्हा काकूचे ते बोलणे ऐकून सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो.
आणि आता अन्वी सगट सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. अन्वीचं लग्न करून द्यायला निघालेल्या काकूने आता अन्वीच्या बापाच्या वयाचा मुलगा धरून आणलेला असतो. हे बघताच आता रागाने राघव हा काकूकडे बघतो आणि आता अन्वीला सुद्धा तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता राघव सिंधू त्या मुलाला कसे घालून आता अन्वीचं लग्न कसं आयुषसोबत लावून देतात आणि आता राणी आणि विभावरीचा डाव उधळून लावत आता काकूला फाट्यावर मारून राघव आणि सिंधू अन्वीचं कसं लग्न लावतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.